SANGLI जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. गतवेळेपेक्षा किमान 5% अधिक टक्केवारी वाढेल. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 63.28% मतदान झालं. सायंकाळी 6 वाजल्यानंतर SANGLI, मिरज, जत, पलूस, कडेगाव विधानसभा मतदारसंघात काही केंद्रांवर मतदान सुरू होतं, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्यात मतदान यंत्र बंद पडण्याच्या घटना कमी झाल्या. 21 VVPAT बंद पडले, 14 बॅलेट युनिट तर 12 कंट्रोल युनिटमध्ये तक्रारी होत्या, तर 4 अदखलपात्र गुन्हे नोंद झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी म्हणाले, गेल्या विधानसभा निवडणुकीपेक्षा यंदा जास्त मतदान होईल. मतदार बंधू मोठ्या प्रमाणावर मतदानासाठी बाहेर पडले. जिल्ह्यातील 2482 पैकी 1460 मतदान केंद्राचे वेबकास्टिंग करण्यात आलेलं असून जिल्ह्यातील 7500 नोकरदार आणि निवडणुकीमधील अधिकारी कर्मचारी यांचे 11,900 जणांनी पोस्टाद्वारे मतदान केलं आहे. त्यांचे शनिवारी दिनांक 23 सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी होईल. प्रथम पोस्टल आणि त्यानंतर EVMवरील मतमोजणी होईल. पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणालेत, जिल्ह्यात आज केवळ 4 ठिकाणी अदखलपात्र गुन्हे दाखल झालेत आणि त्यामध्ये चिंचणी, वांगी, SANGLI शहर आणि एक केंद्रावर मतदान प्रतिनिधीच मतदारावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आचारसंहिता काळात पोलिसांना 378 जणांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.